मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येऊ लागले थेट दिल्लीतून. शिंदेगटाला भाजपचा सर्वात मोठा धक्का, तेराच्या तेरा खासदारांना भाजपच्या कमळावरती तिकीट लढावं लागणार. शिंदेगटाचे खासदार झाले चलबिचल. महाराष्ट्रातून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या दिशेने फिरणार का पावलं? मित्रांनो, नेमकी काय आहे अपडेट? सध्या राज्याच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंची शिवसेना पूर्ण आपला वेगळा गट स्थापन केला आणि शिवसेना स्वतःकडे घेतली. मात्र सध्या शिवसेनेतून बाहेर गेल्यामुळे सध्या शिंदेगटाच्या तेराही खासदारांना निवडून येणं अशक्य असल्यामुळे भाजपने सध्या त्यांच्याकडे दोन पर्याय दिले आहेत. एक तर आमच्या कमळाच्या चिन्हावरती लढा आणि त्या भाजपमध्ये प्रवेश करा. अशामुळे सध्या उद्धव ठाकरे यांच्याकडे येऊन आप- आपली लोकसभेची जागा पक्की करावी असे काही खासदारांच्या मनामध्ये असल्याचे सध्या बोललं जात आहे. परंतु ज्यावेळी शिवसेना सोडली त्यानंतर ठाकरेंवरती टीका करून त्यांनी आपले उद्धव ठाकरेंचे आणि मातोश्रीचे सगळे दरवाजे बंद केले आहेत, अशा चर्चा देखील सध्या ठाकरेंच्या गटाकडे आहेत. त्यामुळे सध्या शिंदेगटातील खासदारांची इकडे आड तिकडे वीर अशी गत झाली आहे. जर शिंदेगटाकडून लढलो तर मात्र आपला पराभव निश्चित होणार आहे. भाजपकडे जर गेलो तर कमळाच्या चिन्हावर लढावं लागेल आणि मग बाळासाहेबांचे विचार कसे काय आपण जपणार, हा प्रश्न सध्या या आमदारापुढे आहे. येणाऱ्या काळात बघूया उद्धव ठाकरे या आमदारांना आपल्या शिवसेनेत प्रवेश देतील का? ज्यांनी शिवसेना तोडली, चिन्ह घालवलं, पक्ष घालवला, त्यांना पक्षात घेणं शिवसैनिकांना आवडत नाही. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं यावरती आपल्याही प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.